रामकृष्ण हरी. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज कधी न ऐकलेले गुढीपाडवा स्पेशल असे एक गीत सगळ्यांनी एकदम लक्षपूर्वक ऐका आणि कसे आहेत ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि नवीन चॅनलवर असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आला रे आला सण गुढीपाडव्याचा, आला रे आला सण गुढीपाडव्याचा, मराठी माणसाचा सुख समृद्धीचा हा नवीन वर्षाचा क्षण आहे हा आनंदाचा, क्षण आहे हा विजयाचा, क्षण आहे हा आनंदाचा, क्षण आहे हा विजयाचा. आला रे आला सण गुढीपाडव्याचा, आला रे आला सण गुढीपाडव्याचा, मराठी माणसाचा सुख समृद्धीचा नवीन वर्षाचा. सोनेरी ही पहाट खुलली, पक्षाची ही गाणी जुळली, सोनेरी ही पहाट खुलली, पक्षाची ही गाणी जुळली. चैत्राचा दिवस पहिला सजूनी लक्ष्मी दिसतात मैला, चैत्राचा हा दिवस पहिला सजूनी लक्ष्मी दिसतात मैला. आला रे आला सण गुढीपाडव्याचा, आला रे आला सण गुढीपाडव्याचा, मराठी माणसाचा सुख समृद्धीचा नवीन वर्षाचा क्षण आहे हा आनंदाचा, क्षण आहे हा विजयाचा, क्षण आहे हा आनंदाचा, क्षण आहे हा विजयाचा. श्रीरामाचा वनवास संपला, श्रीरामाचा वनवास संपला, सर्व भक्तांना आनंद झाला, सर्व भक्तांना आनंद झाला. दुष्ट रावणाचा अंत झाला, दुष्ट रावणाचा अंत झाला, पुन्हा धर्माचा विजय झाला, पुन्हा धर्माचा विजय झाला. गजर झाला रामनामाचा, गजर झाला विजयाचा, गजर झाला रामनामाचा, गजर झाला विजयाचा. आला रे आला सण गुढीपाडव्याचा, आला रे आला सण गुढीपाडव्याचा, मराठी माणसाचा सुख समृद्धीचा नवीन वर्षाचा क्षण आहे आनंदाचा, क्षण हा विजयाचा, क्षण आहे आनंदाचा, क्षण आहे विजयाचा. आनंदात अयोध्या हरवली, आनंदात अयोध्या हरवली, राम नाम घेता गुढी उभारली, राम नाम घेता.
गुढी उभारली. मारुतीच्या डोळ्यात अश्रू आले, मारुतीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. छाती फाडून सीताराम दाखवले, छाती फाडून सीताराम दाखवले. आला रे आला सण गुढीपाडव्याचा, आला रे आला सण गुढीपाडव्याचा, मराठी माणसाचा सुख समृद्धीचा नवीन वर्षाचा. क्षण आहे हा आनंदाचा, क्षण आहे हा विजयाचा, क्षण आहे हा आनंदाचा, क्षण आहे हा विजयाचा. आला रे आला सण गुढीपाडव्याचा, आला रे आला सण गुढीपाडव्याचा.